जेव्हा संक संधी आणि आव्हान असं आपण म्हणतो ना, बऱ्याच लोकांचं असं एक म्हणणं असतं की माझ्या ते नशिबात नव्हतं. ही नशिबाची ही जी गोष्ट आहे, लक फॅक्टर, नशिबाची गोष्ट, आणखीन हे अनाकलनीय गूढ आहे, कोणालाच नक्की सांगता येत नाही की ह्या नशीब नावाची गोष्ट असते का नसते. हा प्रत्येक शेवटी एक श्रद्धेचा भाग आहे तो. तर हे जेव्हा आर्ग्युमेंट किंवा हे जेव्हा स्टेटमेंट किंवा हे जेव्हा वाक्य म्हटलं जातं, तर ते आता तुम्ही एवढा प्रचंड अनुभव तुम्हाला आहे, तर ह्याच्याशी त्याचा संबंध तुम्ही कसा जोडाल?
मोठ्या जेव्हा सक्सेस स्टोरीज आपण बघतो तेव्हा आपल्याला असं दिसून येतं की त्यांना ते सक्सेसफुल होण्याच्या अगोदर शेकडो वेळा फेल्युअर्स होते. तर त्यांना म्हणजे त्यांची त्यांना अपयश आली म्हणजे त्यांना संधी मिळाली नाही, म्हणजे त्यांना चॅलेंजेस आले, पण त्यांच्यामधून ते घडत गेले. जेव्हा तुम्ही ती अपयश येतात त्याच्यानंतर का तुम जर का तुम्ही तुम्ही फेल्युअर आहात ते कोण ठरवतं? फक्त तुम्ही ठरवता. केव्हा फेल्युअर होता? जेव्हा तुम्ही प्रयत्न करायचं थांबवता तेव्हा. नाहीतर तुम्ही you are in the journey toward success. So luck factor असतो का? Lucky are the people who work hard, you know. तर तुम्हाला लकी व्हायचं असेल तर ही एक प्रॉबेबिलिटीची थिअरी आहे आणि म्हणून आपण म्हणतो success is a planned event आणि हा निश्चितप्रमाणे घडू शकतो. सक्सेस हे definitely as a controllable factor.